काँग्रेस, राष्ट्रवादी, ठाकरे सेनेपाठोपाठ आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनेही मिरज विधानसभा मतदारसंघावर आपला दावा ठोकला आहे. 1999 पासून हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेकडे होता. मात्र 2009 साली आरक्षण पडल्याने शिवसेनेने मोठे मन दाखवत हा मतदारसंघ भाजपला दिला होता. खरं तर हा मतदारसंघ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्ववादी विचारांचा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकासावर खुश असणारे मतदार येथे मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे सद्यस्थितीचा विचार करता भाजपने मोठं मन दाखवत मिरज मतदारसंघ पुन्हा शिवसेनेला परत द्यावा, अशी मागणी युवा सेनेचे अध्यक्ष सचिन कांबळे यांनी केली आहे. त्यामुळे भविष्यात महायुतीतील दोन पक्षामध्ये दरार निर्माण होईल, अशी शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे.
281 मिरज विधानसभा हा मतदारसंघ 1999 पासून हा शिवसेनेकडे आहे. शिवसेनेचा हा पारंपरिक मतदारसंघ आहे. 2009 साली जेव्हा आरक्षण पडलं, त्यावेळी आरक्षणानंतर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला शिवसेनेनं मोठं मन दाखवून मतदारसंघ दिला. यावेळी देखील बीजेपीचे उमेदवार जे आता सध्याचे आहेत, त्यांनी शिवसेनेला हा मतदारसंघ मोठं मन दाखवून द्यावं एवढीच विनंती. कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेचा तो मतदारसंघ आहे. हिंदुत्ववादी विचारधारेचा मतदार त्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अलीकडच्या काळामध्ये वाढलेला जो मतदार आहे, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या कामावरती आणि यांच्या विचारांवरती चालणारा मतदार त्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.